मंडळी नमस्कार. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तिघांचं महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर महायुतीचे किंवा भाजपचे समर्थक म्हणविणारे, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवून घेणारे अनेक लोक देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी आणि या सगळ्यांवरती एक आरोप करू लागलेत. आरोप काय आहे? भाजप या सगळ्यांच्या नादाला लागून हिंदुत्वापासून दूर गेला आहे. आता खरंच भाजप दूर गेलाय का हिंदुत्वापासून, हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे. व्यवस्थित समजून घेऊ. म्हणजे काय, तुम्ही मंत्री कुणाला करता, प्रमुख कोणाला करता, सगळं सरकार त्यांच्यावर चाललंय, कशाला घेतलं अजित पवार सारख्या भ्रष्ट मंत्र्याला सोबत वगैरे वगैरे, मग तुमच्यात आणि त्यांच्यात वेगळेपण काय, या सगळ्या गोष्टी सातत्यानं बोलल्या जातात. मग काही लोक विचारतात, कशाला आरोप केले होते त्या राठोडवरती, कशाला आरोप केले होते अजित पवारवरती, चक्की पीसिंग अँड पीसिंग अँड पीसिंग. देवेंद्र फडणवीसांची काही वाक्य दाखवले जातात ना की अजित पवार आता चक्की पीसिंग अँड पीसिंग, किंवा नाही नाही नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही राष्ट्रवादी सोबत सत्तेत जाणार नाही, हे ऐकवलं जातं. मी राज ठाकरेंसारखंच म्हणतो, असे अनेक व्हिडिओ आहेत माझ्याकडं. म्हणजे राज ठाकरे म्हणाले होते बघा, कुणाला, त्या राजदीप सरदेसाईला, तुम जाओगे? ते म्हणाला जा सकता हूं, जाओ तुम जाओ, मैं नहीं जाने वाला. ऐका, एवढंच नाही, उद्धव फार फालतू माणूस आहे हे सांगणार राज ठाकरेंचं वाक्य मी तुम्हाला ऐकवतो.
2014 आणि 17 अशा दोन टप्प्यांमध्ये सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा अशा
नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. तो विश्वास ठेवण्यासारखं नाहीये काही.
तो आप कभी भी ये सोच भी नहीं सकते कि एक ना एक दिन आप वापस जाओगे शिवसेना में.
तुम जाओगे?
जा सकता हूं. कौन जाएगा?
तो तुम जाओ, मैं नहीं जाऊंगा.
नहीं जाओगे? कभी नहीं जाओगे?
ऐकलं? म्हणजे राज ठाकरे उद्धवला फालतू म्हणतील, तू जा म्हणतील, मी का सोडलंय हे सांगतील आणि ते युतीची घोषणा करतील, तेव्हा राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची भेट म्हणजे भरत भेटीसारखी असते. म्हणजे अगदी रामचंद्रांनी सांगावं, दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही भेट, तूच एक स्वामी आता राज्य संपदेचा, पराधीन आहे जगदी पुत्र मानवाचा, असलं काय बाई गाणं लावून अरे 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 डोळे भरून हुंदका भरून अशी स्थिती आली. पण फडणवीस म्हणले की ते वाईट असतं.
भाजपतल्या कुणी केलं की ते वाईट असतं, इकडं कुणी केलं की ते छान असतं. शरद पवार म्हणजे मैद्याचं पोतं म्हणणाऱ्या बाळासाहेबांनी सोनिया गांधी समोर झुकणार झुकणार किती हिजडे शब्द वापरलाय हो बाळासाहेबांनी, हिजडे शब्द वापरलाय. बाळासाहेबांची वाक्य ऐकायची तर तुम्हाला ऐका.
अरे काय चाटायची म्हणजे किती चाटायची? त्या जिभेला काय विश्रांती देणार की नाही?
सगळे झुकतायत त्या सोनिया गांधीच्या समोर. ती हिजड्यांची अवलाद जोपर्यंत या देशावरती राज्य करते काँग्रेस पक्ष म्हणून, तोपर्यंत या देशाला चांगले दिवस येऊ शकणार नाही.
आता त्याच लोकांच्या सोबत उद्धव जुळवून घेणार तर ते आ हा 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 राजकारणातलं अपरिमित म्हणजे काय ते बस बस बस, जिथे गंगा यमुना भागीरथी त्रिवेणी संगम सरस्वती, बस त्या संगमात कुंभमेळ्याला जाऊन असं असं न करता आंघोळ करावी. अरे काय नरेटिव्ह झालं राजकारणात सत्तेसाठी मित्राला धोका देणारे, म्हणजे बायकोच्या समोर ठेवलेली सोबतचा व्यभिचार तुम्हाला चालतो, पुरुषार्थाचं प्रदर्शन असतं ते, पण वहिनी सोबत गप्पा मारलेल्या तुम्हाला नाही चालत, मग तो मात्र व्यभिचारच, वाईटच असतं. भाजप करेल ती चूक आणि यांनी केलं की ते मात्र मस्त, का माहित नाही, हमको नरेटिव्ह चलाना है. असंच एक नरेटिव्ह चाललंय आता. काय पडलं म्हणले भाजपवाल्याच्या पदरात, तुम्ही सतरंजी उचले, तुम्हाला काय मिळणार, सगळं बाहेरून आलेल्याला मिळणार. सांगतो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेले 17 मंत्री आहेत. यादी वाचून दाखवतो बघा. देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, पंकजा मुंडे, अतुल सावे, जयकुमार गोरे, चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, अशोक उईके, आशिष शेलार, शिवेंद्र राजे भोसले, नितेश राणे हे कॅबिनेट झाले, माधुरी मिसाळ, डॉक्टर पंकज भोयर आणि मेघना बोर्डीकर हे राज्यमंत्री झाले. 17 मंत्री आहेत. यातले दुसऱ्या पक्षातून आलेले किती आहेत 17 पैकी? यादी वाचतो. जयकुमार गोरे, राधाकृष्ण विखे, गणेश नाईक, शिवेंद्र राजे, नितेश राणे आणि मेघना साकोरे आहेत. आता यांच्यापैकी यांच्या राजकीय चरित्रावर ज्यांच्या भाष्य करावं आणि जे आपल्या राजकारणातल्या स्थानासाठी वेगवेगळ्या पक्षाला निवडत आलेले आहेत, कधी बीजेपी, कधी शिवसेना, कधी राष्ट्रवादी, त्यांना त्यांच्या दमावर तिथून निवडून येणं शक्य आहे. आणि ज्यांनी वारंवार पक्षांतर केलंय अशा लोकांना भाजपनं जवळ केलं, म्हणजे ज्यांचा उपयोगच सत्ता प्राप्तीसाठी करायचा असतो. मला आणखी उदाहरण देता आलं असतं पण देत नाही मी, जरा सभ्यतेच्या मर्यादा पाळतो, देतानाच्या सभ्यतेच्या मर्यादा पाळतो. सत्ता मिळविण्याचे साधन आणि दुसरी मर्यादा पाळत सांगतो, संतती नियमनाचं साधन म्हणून ज्यांना वापरायचं असतं आणि ज्यांना आतापर्यंत उद्धव, शरद पवार, काँग्रेस यांनी वापरलेलं आहे, अशी ही मंडळी जी आपापल्या जोरावर टिकून आहेत आणि सत्तेसोबत ते जातात. त्यात गणेश नाईक कोणत्या एका पक्षासोबत राहिलेत, मूळचे शिवसैनिक, हिंदुत्ववादी, राष्ट्रवादी सोबत गेले आणि भाजपात आले. गणेश नाईकांना नवी Mumbai चं साम्राज्य अबाधित ठेवायचं आहे आणि ते नवी Mumbai तून निवडून येऊ शकतात. गणेश नाईक भाजप सोबत आले, त्यांना मंत्रिपद मिळालं, लगेच मिळालेलं नाहीये. एक टर्म गणेश नाईकांना 2.5 वर्षात बाहेर बसावं लागलंय. स्वतःला सत्ता येऊनही मंत्रिपदापासून दूर ठेवून प्रामाणिकपणे सोबत राहिल्याचं फळ म्हणून गणेश नाईकांना यावेळेस मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. शिवेंद्रराजे साताऱ्यात ताकदवान आहेत आणि या भोसले घराण्यातून कुणी ना कुणीतरी भाजपत आलेलं होतं. हे भाजपत, राष्ट्रवादीत, काँग्रेसमध्ये, भाजपत, राष्ट्रवादीत, काँग्रेसमध्ये असे फिरत गेलेले आहेत. राणे मूळचे शिवसैनिक, काँग्रेसमध्ये गेले, आता भाजपत आलेत, पण यांनाही मंत्रिपद मिळालंय. हा, मेघना साकोरे आणि जयकुमार गोरे आणि राधाकृष्ण विखे हे तीन केवळ सत्ता राखण्यासाठी आणि आपलं अस्तित्व शिल्लक ठेवण्यासाठी आलेले आहेत. 17 मंत्र्यांपैकी 6 मंत्री फक्त वेगळे आहेत, 11 मंत्री भाजपचे आहेत. 11. देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील हे अस्सल भाजपच्या मुशीतले मंत्री आहेत. संख्या किती आहे? उगाच भाजप सतरंजा उचला, भाजप सतरंजा उचला. अहो, भाजपनं एक तरी प्रदेशाध्यक्ष भाजपच्या बाहेरून आलेला केलाय का? आता रवींद्र चव्हाण आहेत, याच्या आधी चंद्रशेखर बावनकुळे होते, त्याच्या आधी चंद्रकांत पाटील होते, त्याच्या आधी रावसाहेब दानवे होते, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस होते, त्याच्या आधी काय यादी आहे, मोठी प्रभावळ आहे. या सगळ्यांना केलंय. भाजपचा प्रदेशाध्यक्ष जातो का निघून? भाजपच्या निर्णय घेण्याच्या अथॉरिटीवर कोण आहे? भाजपची माणसं आहेत, मूळ संघाची माणसं आहेत, मूळ सगळी ती लोक आहेत. अशी कारकुनांनी किंवा बाहेरून आलेल्या मंडळींनी त्यावर कब्जा मिळवलेला नाहीये, अजिबात ताबा मिळवलेला नाहीये. ते संघटन, त्यातली सत्तेची पदं ही त्यांच्या हातात आहेत. उद्धवनी सत्तेच्या काळात काय केलं होतं?
कोण कोण मंत्री होतं? ते नगरचे काय गडाख, अब्दुल सत्तार, उद्गारात 2. उद्धवच्या मिळालेल्या 8-9 मंत्रिपदापैकी 5-7 बाहेरचेच होते. अपवादानी शिवसैनिकाला मंत्रिपद मिळालेलं होतं. शिवसैनिक मुख्यमंत्री व्हावा ही संकल्पना घेऊन निघालेले उद्धव ठाकरे, बाळासाहेबाच्या पोराला मुख्यमंत्रीपदावर बसवलं, नातवाला मंत्रिपदावर बसवलं, बाकी सगळे बाहेरचे केले होते आणि वाटून तर काँग्रेसमध्येच दिले होते. नरेटिव्ह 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 नावाचा प्रकार असतो ना, तो हा असतो. भाजपचा अस्सल कार्यकर्ता कुठेही सतरंजी उचलत नाहीये. ज्या मनपामध्ये, ज्या नगरपालिकांच्या मध्ये भाजपची सत्ता येतच नव्हती, तिथल्या आलेल्या माणसांच्या ताब्यामध्ये हे निवडणुकीचे सूत्र देऊन भाजपनं सत्ता घेतली आहे. यांचं दुखणं सत्ता भाजपकडे गेल्याचं आहे, शिक्का भाजपला लागल्याचा आहे, शिक्का भाजपचा लागल्याचा आहे, दुसरा काय नाही. आणि या सगळ्याला ओळखता आलं पाहिजे, या सगळ्याला ओळखता आलं पाहिजे. तुम करो तो रासलीला, बीजेपी वाले करे तो कॅरेक्टर ढीला, ऐसे कैसे चलेगा भाई? असं चालत नसतं. भाजपतल्या सगळ्या लोकांना भाजपकडूनच संधी मिळते. अवाढव्य असलेल्या पक्षात संधी मिळायला उशीर होतो हे खरं आहे, बिलकुल खरं आहे. असं नाहीये की भाजपने अन्याय केलेलाच नाही भाजपच्या कार्यकर्त्यांवरती. भाजपमध्येही विलंबाची अनेक ठिकाणं आहेत, विलंबाची अनेक कारणं आहेत. त्यात आमच्या माधव भंडारींना पद मिळायला हवं होतं. मी फक्त माधव भंडारींचा उल्लेख करतो, हे केशव उपाध्यांचा करत नाही यासाठी की केशव उपाध्यांच्या वेगळ्या स्वरूपातल्या काही गोष्टी अजून त्यांना कदाचित मिळतील. माधव भंडारींचा उल्लेख मात्र नक्की करेल. अनेकांना संधी मिळायला विलंब होतो, कधी कधी ते राहून जातं, अशी अनेक माणसं आहेत. पण ते मी संधी मागत नसतो असं सांगतात. भाजपतला माणूस संधी मिळाली नाही म्हणून आपली दुखणं व्यक्त करत फिरत नाही. अपवाद सुधीर मुनगंटीवारांचा, त्यांचं दुखणं वेगळं आहे, त्यांना संधी मिळाली नसल्याचं दुखणं नाहीये, त्यांचं दुखणं देवेंद्रला पुन्हा संधी मिळाल्याचं आहे. म्हणजे मला मिळालं नाही याचं दुःख मुनगंटीवारांना नाहीये, ते देवेंद्रला पुन्हा पुन्हा कसं मिळत आहे, तो पुन्हा येईन म्हणतो तो पुन्हा येतो, याचं दुखणं त्यांचं जरा वेगळं आहे. त्या दुखण्याची कॅटेगरी प्रत्येकाची वेगवेगळी असते. म्हणजे जे या आधी देवेंद्रच्या विरोधात होते ते आता जवळ जाऊन कसे बसले हे दुखणं आहे. म्हणजे आधी पंकजा मुंडे बोलत होत्या, त्या आता बोलत नाहीत, त्या गप्प आहेत. दुखणं हे आहे सुधीर मुनगंटीवारांचं. बोलणारे कसे गप्प झाले हा प्रॉब्लेम आहे, आणि त्या प्रॉब्लेममधून एखाद दुसरा आवाज या नरेटिव्हला बळकटी देत असतो. भाजपतूनच हे नरेटिव्ह जुगारून लावलं पाहिजे एवढं समजा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.